तर सणासुदीचं दवाखान्यात आहे. आमची यशला केले ॲडमिट. तर 4-5 दिवस झाला आजारी आहे तो. दोनदा आणलं होतं दवाखान्यात, त्याला काही फरकच पडेना. तर मग आज परत आणलं. उद्या यात्रा आहे आमच्या गावची 9 तारखेला, आज 8 तारीख आहे. तर नाही का मॅडम म्हणले ॲडमिट होता का गोळ्या देऊ, तर म्हणलं नाही गोळ्याच द्या नाही का, पण तरी एक सलाईन भरा म्हणले, 1-2 सलाईन. तर मग म्हणले चालतं, एक सलाईनमध्ये फरक पडेल, कारण 5 दिवस झाले ताप होता म्हणले, आता नाही का एक सलाईनमध्ये होऊन जाईन. तर मग त्याच्यामुळं लावली. तर 1-1.5 तास होत आले तर लावलेली. आणि घरी तर इतकं पसार आहे, तुम्हाला घरी गेल्यावर पण दाखवते. तर मी पहाटे 5ला उठले, भांडी घासली मांडणीची, काल काढली होती घासायला, पण पोराचा आजार दुखतोय त्याच्यामुळं काही कामं सुचत नव्हतं. तरी काल घरी धुवून घेतलं भैयानी, मी मांडण्या धुवून घेतल्या. मला घरी गेल्यावर पण दाखवते पसारे. आणि गाडी करून आलोय, तर दाजी कामाला गेले, भैयाचं पण पेपर आहेत आणि ह्याचं पण पेपर चालले वार्षिक, तर त्याच्यात नाही का म्हणजे पेपर देऊन आलाय सकाळी. तर हो का यश इकडे बघ, तर तापच नव्हतं, थंडी, ताप, सर्दी, खोकला आणि नरड्यात दुखत होतं, म्हणजे असं दुखत नव्हतं. याचं गोळ्या खाल्ल्यात तेवढाच फरक पडत होता. मग आता बरं वाटेल घरी गेल्यावर. तर आता घरी गेल्या भरपूर काम आहे, उद्या यात्रा, परवा दिवशी हगामा, 2-3 दिवस नाही का पाहुणे उद्या परवा येतील. तर बघू आता घरी गेल्या सगळं आवरणार आहे, तुम्हाला दाखवते घरचा पसारा आहे, दारापासून पलीकडच्या घरापर्यंत पसारा आहे. तरी भांडी सकाळ सकाळ मी घासून मांडणीला लावली, भैयानी मांडणी राहिलेली धुतली सकाळी. तर पाणी आलं तर मग पाणी आलं तर मांडणी धुवून काढली. आणि आमच्या आई मी आलेली, तर आमच्या आई म्हणली तिचं पण काम होतं दौंडमध्ये, मग गाडी करून आलं तर ती म्हणली माझं आवडतो तोपर्यंत. तर चला यश सलाईन संपत आली, सिस्टरला बोलवते. पाठीमागून दाखव. चला घरी आलो, यशचा दवाखाना घेऊन यश पोहोचला, यशला दाखवते पसारा दाखवते किती पसारा आहे. तरी घरात भांडी भरपूर, निम्म्याच्या वर भांडी सकाळी घासून घेतली मी, मांडणी घाला लावून ठेवलं. तर उद्या डायरेक्ट तुम्हाला दाखवते नाही का सगळं कसं ठेवलंय काय. उद्या यात्रा आहे आमची, उद्या पाहुणे येते. तर उद्याचा ब्लॉग पण पूर्ण बनवणार आहे संध्याकाळपर्यंत, पण बहुतेक दुपारी चेक टाकणार आहे सकाळपासून आणि मग संध्याकाळचा दुसरा बनवणार आहे. तर चाललेत भांडी, कपडे आहेत आणखीन. तरी शॉपिंग थोडी राहिली, तर दाजी म्हणलं जाऊ संध्याकाळी आल्यावर पोरं आपण किराणा हे आणायचं होतं घरून.
बाजार आहे नाही का एकदमच. साड्या घ्यायच्यात मला, आपली जयंतीला पण घ्यायची पांढरी साडी. तिकडं झोपला यश, गोळ्या दिल्या यशला, तिथंच थोडं चारलं यशला. डाळ खिचडी घेतली होती. भांडी आणखीन आले तर उरकत. तिकडच्या दारात दाखव पसारा किती पडलाय. तुला एक एक उरकून घेते. तरी कचराही जाळून टाकला बरंच नाही का, कपडेही न लागणारे ही जाळून टाकली. थोडं स्वच्छ वाटतं नाही का केल्यावर, असं सणसूद असल्यावर. उद्या लई काम आहे, उद्या घर पुसून घ्यायचं सकाळची लवकर. पोराचं दुखत होतं म्हणून काम सुचत नव्हतं ना, आता बरं आहे त्याला. तर आता सगळं वटाही धुवून, आता आज नाही होणार वटा धुवून घ्यायला, उद्या धुणार. सकाळ सकाळ ते काम करून घेणार उद्या. सगळं पोरांनी गोट्या टाकल्या डब्यात, तरी घरात भरण्या भरलेल्या आहेत गोट्यांच्या. चला, व्हिडिओ कसा वाटला सांगा कमेंट करून.